नमस्कार मित्रांनो, क्वालिटीच्या काठेवाडी शेळींची, त्याचबरोबर मित्रांनो एकदम चमक फुल साईज डबल हड्डी काठेवाडी शेळींची गाडी चाळीसगावमध्ये येत आहे. ती म्हणजे मित्रांनो संतोष अण्णा आगोने यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही उद्या 26 जानेवारी 2025 रोजी येणार आहे. उद्या मित्रांनो दिवस चांगला आहे, शुभ दिवस आहे आणि चांगल्या दिवशी मित्रांनो एक चांगली सुरुवात करा. ज्याला कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील, बऱ्याच दिवसापासून तुम्ही जर आपला व्हिडिओ बघत असणार तर मित्रांनो उद्याचा दिवस खूप शुभ आहे आणि उद्याच्या दिवशीची मित्रांनो तुम्ही चांगली सुरुवात करा. प्रजासत्ताक दिवसाची तुम्ही बघू शकता 26 जानेवारीच्या दिवशी मित्रांनो उद्या 10 वाजता ही गाडी चाळीसगावमध्ये येणार आहे. जर कोणाला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील चांगल्या क्वालिटीच्या तर तुम्ही या शेळ्या घेऊ शकतात. बघू शकता तुम्ही संतोष अण्णा आगोने यांची ही गाडी येत आहे. क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो एकदम चमक फुल तोलाच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. मित्रांनो टोटल जवळपास 60 काठेवाडी शेळींची गाडी असणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो 60 काठेवाडी शेळ्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो 50 शेळ्या या गाभणे असतील, डायरेक्ट 50 शेळ्या गाभणे मित्रांनो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला ही क्वालिटी बघायला भेटणार आहे. मित्रांनो ही ती लाल तेलंगी शेळी असते मित्रांनो, ही देखील दुधासाठी खूपच चांगली अशी शेळी आहे. हिचं लाईव्ह उदाहरण दूध मित्रांनो आपल्या मी समोर लाईव्ह पाहिलेलं आहे मित्रांनो, कारण की घरगुती शेळ्या एक दोन जणांकडे आहे, सोनू भाऊकडे देखील अशी शेळी आहे मित्रांनो, भरपूर लोकांकडे अशा शेळ्या मी पाहिलेल्या आहेत जी मित्रांनो चांगलं दूध वगैरे काढते लाल तेलंगी शेळी मित्रांनो तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो एकदम काळेभोर चमकीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील, शिंगडी वगैरे एकदम छोटी जवानीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटते. बघू शकता तुम्ही शेळींची क्वालिटी वगैरे एकदम क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो. तर ही गाडी मित्रांनो उद्या येणार आहे 26 जानेवारी 2025 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे 10 वाजता. जर कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर संतोष अण्णा यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याचबरोबर सागर भाऊ यांचा देखील मोबाईल नंबर दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. जर एक नंबर कोणी फोन नाही उचलला दुसऱ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. बघा शेळींची क्वालिटी वगैरे टोटल मित्रांनो जवळपास 60 शेळी आहे, 60 पैकी 50 शेळी गाभणी आहे आणि 10 शेळी उर्वरित दुधाची तुम्हाला बघायला भेटणार आहे. जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असल्यास तर बघा तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायला भेटत आहे. याच व्हिडिओमध्ये जेवढ्या शेळ्या आहेत तेवढ्या तुम्हाला उद्या बघायला भेटणार आहेत चाळीसगावमध्ये. तर आत्ताच संपर्क साधा. बच्चे वगैरे देखील दिसत आहेत, तुम्ही बघू शकता शेळ्या काय खात आहे. ही शेळीची चमक बघा, हे बघा एकदम तोलावरची शेळी मित्रांनो, बघा जनेला ही पण बघा मित्रांनो तोलावरची शेळी बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इकडे पुढे पण बघा एक नंबर क्वालिटी बघा मित्रांनो, एकदम पहिल्या दुसऱ्या त्याच्या शेळ्या तुम्ही बघू शकता क्वालिटी बघा. हे बघा चमक वगैरे शेळींची बघा मित्रांनो, माप मित्रांनो एक नंबर क्वालिटीच्या शेळींची गाडी ही संतोष अण्णा यांची असणार आहे. घ्यायचं असल्यास आत्ताच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. किमती वगैरे काय असणार काय तुम्ही फोनवर बोलू शकता किंवा समोर आल्यावर मित्रांनो फरक पडतो. समोर आल्यावर मित्रांनो सौदा घडून जातो, कारण की समोर मी देखील असतो, अजून बाकी एक दोन जण असतात, तर 100% सौदा हा जुळवून देत असतात. दोघीकडनं बोलून मित्रांनो सौदा हा जुळत असतो. तुम्ही बघू शकता क्वालिटीच्या शेळ्या एकदम तोलावरच्या शेळ्या मित्रांनो बघा. अशा तोलावरच्या शेळ्या मित्रांनो कमी बघायला भेटतात गाडींमध्ये, पण तुम्हाला इथं बघायला भेटतील तोलावरच्या शेळ्या. बघा तुम्ही क्वालिटी वगैरे शेळींची एक नंबर क्वालिटी शेळ्या बघा, शेळींचं माप बघा, शिंगडी बघा एकदम बारीक जवानीचा माल आहे मित्रांनो, बघू शकता बारीक शिंगडीच्या काळ्या भोर चमकच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा क्वालिटी मित्रांनो. तिकडचं जंगल पाहतात तुमच्या लक्षात येईल की जंगलामध्ये खायला खूप कमी असतं, पण आपल्याकडे जर शेळ्या आल्या तर चांगल्या तब्येती सुधारत असतात. म्हणून आत्ताच कॉन्टॅक्ट करा, मोबाईल नंबर दिलेला आहे संतोष अण्णा यांचा. उद्याचा दिवस चांगला आहे, चांगल्या दिवसाची चांगली सुरुवात करा, नवीन सुरुवात नक्की करा. मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी उद्या येणार आहे 26 जानेवारी 2025 रोजी 10 वाजता.